काय नाव आपलं?
माझं नाव आतिश भीमाजी घंगाळे, उंब्रज नंबर एक.
राहणार उंब्रज नंबर. आता या उंब्रज मध्ये जिल्हा परिषदचे वातावरण चालू आहे, बरेचसे उमेदवारांचे चेहरे पुढे निघतायत, पंचायत समितीत काही इच्छुक आहे.
हम्म. बरोबर आहे.
काय वाटतं या भागात कोण इच्छुक आहे, कोणाचे वार कशा पद्धतीने वाहते?
या भागातून तर सध्या आमच्या तरुणांमध्ये मयूर पवार, पिंपळवंडीचे उपसरपंच, यांचं नाव सध्या आमच्या तरुणांमध्ये आ- आग्रही आहे, म्हणजे आग्रही आहे आणि उच्च आज एक नंबर त्यांचं नाव आहे. एक तरुणांमध्ये समाविष्ट असा असा त्याचं नाव आज चर्चेत आहे.
म्हणजे उपसरपंच म्हणून काम चांगलं केलंय, एक दबाव.
तरुणांमध्ये खूप उपसरपंच पण काम एक एक थोडक्यात एक युवा उद्योजक लोकां तरुण पोरांक एक काहीतरी पाण्याचा त्यांच्याकडून काहीतरी पाण्याचं हे पण व्यू लोकांचा मुलांचा आहे. गावचे ते पिंपळवंडी उपसरपंच काम पण चांगलं आहे आणि आज तरुणांमध्ये त्यांची खूप मोठं नाव आहे. आज तरुणांमध्ये थोडी क्रेज पण आहे मयूर भाऊच्या नावाची.
आता मंगेश अण्णांचं नाव आहे, तिकडून आळ्यातून विजय कुराड यांचं नाव आहे, ह्या उमेदवार कसे बघताय?
अण्णांचं नाव पण आहे, पण सध्या मयूर भाऊ तरुणांमधून तर त्यांचं भरपूर नाही असं आज तरुणांमध्ये चर्चा खूप आहे मयूर भाऊच्या नावाची आणि त्यांचं हो, आणि जिल्हा परिषद गटामध्ये मयूर भाऊ प्रत्येक गावात खूप मोठा मित्र परिवार आहे.
म्हणजे पुढे का सर्वांच्या पुढे वाटतायत का मयूर भाऊ? म्हणजे तुम्ही उभे राहा, तुमच्यासाठी शर्तीचे प्रयत्न करू. काही लोक म्हणतात मयूर भाऊ शब्दाला पक्के, एकदा शब्द दिला एखाद्याच्या हात पाठीवर हात ठेवला.
शंभर टक्के बरोबर आहे. तर शंभर टक्के दिले शब्द शं- अनुभव नाही, पण एक प्रत्येक सुखादुःखामध्ये एक कधी पण हाक्याला देणारा माणूस आहे.
काय अनुभव तुमचा?
कधी कोणाला लागली मदत तर हक्काने शंभर टक्के करणारा माणूस आहे तो.
मंगेश अण्णांचं काम चांगलं आहे, तिकडे विजय कुराडे उभे राहिले, म्हणजे आता तरी अजून सीट डिक्लेअर झाली नसेल तरी इच्छुकांची संख्या वाढत आहे.
अण्णांचं पण आता अण्णांचं पण काम चांगलंच आहे. अण्णांचं पण जनसंपर्क पण खूप दांडगा आहे. पण मयूर भाऊ आता माझ्या दृष्टीने मयूर भाऊ तर शंभर टक्के आज अव्वल आहे.
काय आता आम्ही तालुक्यात फिरतो, या गटात फिरतोय, गटातले काही लोक असे म्हणतायत की नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. काय तरुणांना वाटतं?
हा, मग त्यामुळेच तरुणांसाठीच मयूर भाऊ संधी द्यावी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे अशी.
म्हणजे मयूर भाऊंना संधी द्यावी.
तरुण हा तर शंभर टक्के संधी द्यावी.
आता उपसरपंच म्हणून या भागात काम कसं राहिले, काय कशा पद्धतीने या उंब्रज मध्ये काय वेगळ्या पद्धतीने काय तरुणांना काय सहकार्य केले?
तर आता माझं काय उंब्रज मधून पण सहकार्य भरपूर भाऊचं भाऊचं जनसंपर्क पण चांगला आहे, मित्रपरिवार खूप मोठ्या प्रमाणात आहे. उंब्रज मधून पण तरुणांची बरीच मोठी फडी मयूर भाऊ शंभर टक्के पाठीमागे आहे.
आता मयूर भाऊचं काम वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे, उपसरपंच म्हणून पिंपळवंडी देखील काम आहे, कशा पद्धतीने त्यांचे काम करण्याची पद्धत आहे?
मयूर भाऊच्या सगळ्यात मत मयूर भाऊंच्या पाठीमागे आमदार शरद सोनवणे यांचा खूप मोठा हात आहे. आता दो दोन चार महिन्यापूर्वी जी पिंपळवंडीत गाडा बैलगाडा घाट बांधला त्यात सर्वात मोठं शरदांच्या माध्यमातून बांधला. आणि तिथं रात्रंदिवस मी पाहिले की मयूर भाऊने आठ दहा पंधरा दिवस रात्रंदिवस उभा राहून तो घाट त्यांनी बांधलेला आहे. आणि उद्या भविष्यात शरद मयूर भाऊंना संधी भेटली तर शरदा तालुक्यात आणि जिल्हा परिषद म्हणून मयूर भाऊंच्या शंभर टक्के पाठीमागे राहतील. त्यांच्या शरदांच्या माध्यमातून मयूर भाऊला खूप मोठा निधी ती मतदारसंघात आणता येईल. जिल्हा परिषद विकासाच्या दृष्टीने पण ते पण चांगलं आहे.
म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातून खाली शरददादांचा हात.
शरदाचा हात त्यांच्या पाठीमागे आहे, हे खूप चांगलं आहे.
आता या गटात शरददादांचं वर्चस्व असणार आहे, कारण शरददादांचा बालेकिल्ला म्हणून हा गट ओळखला जातो.
हो, शंभर टक्के आहे तर. हम्म.
काय शरददादा कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन असेल, कशा पद्धतीने विकासाच्या बाबतीत काय उंब्रजमध्ये काय निधी येत आहेत?
आता उंब्रजमध्ये पण शरदांनी दिलेला आहे, पण आता एवढं तर मला काय माहित नाही क- कुठं निधी दिलेला आहे, पण जनरली शरदांचं काम पण चांगलं आहे आणि मयूर भाऊसाठी तर फायदा होईल शरदांचा.
तुमच्या भागातून उंब्रजमधून या ठिकाणी काही जणांची इच्छुक आहेत का जिल्हा परिषद?
आमच्या गावातून अं, जिल्हा परिषदसाठी नाही कोण, पण पंचायत समितीसाठी आमच्या गावातून एक अं, दोन चार आमचा मित्र परिवार आहे. एक आमचे उमेश जांगट आहेत, आमचे ज्येष्ठ गावातले मनोहर नाना हंडे आहेत, दोन नंबर आमचं जे एक मित्र आहे विशाल चौधरी, हे एक इच्छुक आहेत. जिल्हा परिषदसाठी तर कोण नाही आमच्या गावातून तरी.
काय मयूर पवारांना संधी भेटली तर काय काय कराल?
का पूर्णपणे सात मयूर भाऊ शंभर टक्के राहील बाउल संधी भेटली तर.
काय आता कशा पद्धतीने ही रणनीती आखणार आहे?
हम्म, मयूर भाऊ साईडला मयूर भाऊचं तिकीट भेटलं तर शंभर टक्के पूर्ण वेळ त्यांच्यासाठी देईन, जीवाचं रान करीन मयूर भाऊसाठी.
लईच आपल्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय. मयूर भाऊ, काय नेमकी अनुभव तुमच्या दृष्टिकोनातून? मयूर भाऊ वेगवेगळ्या तरुणांच्या वेगवेगळ्या संपर्कात असतात, आडल्या नडीला मदतीचा हात देखील ते देत आहेत.
नाही ऐक- हम्म.
काय वाटतं मयूर पवारांच्या बाबतीत? सर्वच तरुण म्हणजे आळ्यातून काही तरुण आहेत, काही सगळ्याच गावातून तरुण बाहेर पडतात.
आळ्यातून पण मयूर भाऊचा खूप मोठा मित्र परिवार आहे. आळे फाटा, वडगाव आनंद असेल, पिंपळवंडी तर भाऊचं खूप स्वतःचं गाव आहे. काळवाडीत पण नातेसंबंधामुळे मित्र परिवार खूप मोठा आहे भाऊचा. पिंपरी पेंढार मधून भाऊला शंभर टक्के आघाडी भाऊ राहणार आहेत आणि आम्ही पण एक नंबर एक उंबरतान दोन नंबर उंब्रज मधून भाऊची शंभर टक्के पाठीमागं आहे.
तर मंगेशांना अगदी एक मतावरून त्यांचा पराभव झालेला आहे. काही लोक सहानुभूती काय वाटती का तुम्हाला त्यांच्या बाबतीत?
नाही, अण्णांसाठी पण सहानुभूती, अं, अण्णांचं पण काम चांगलं आहे आणि थोडं तरुण वर्ग म्हणून आम्ही मयूर भाऊच्या अं, पाठीमागं आहे.
आता ऍडव्होकेट विजय कुराडे आहेत, त्यांचं काम देखील आहे, उच्च शिक्षित आहे,
त्यांचं काम आहे, पण त्यांच्याबद्दल एवढं आम्हाला काही अं, हे नाहीये, कधी सं- संबंधात नसल्यामुळे तेवढं मला माहित नाही.
म्हणजे कधी परिचय आला ना?
परिचय आता पण कधी आला नाही त्यांच्याबरोबर.